जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा फडकुले सभागृह, सोलापूर येथे उत्साहात पार पडला. इयत्ता चौथी व सातवी प्रज्ञाशोध परीक्षा 2024-25 मधील प्रावीण्यप्राप्त 97 विद्यार्थी, 2023-24 आणि 2024-25 शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी व आठवी तसेच इयत्ता दहावीमध्ये तालुकास्तरीय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावलेल्या एकूण 212 विद्यार्थ्यांना बक्षीस रक्कम व प्रमाणपत्र देऊन विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. हा सन्मान प्रशासक तथा मुख्य अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर कुलदीप जंगम व मुख्य लेखा वित्त अधिकारी वरिष्ठ जिल्हा परिषद सोलापूर मीनाक्षी वाकडे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात विनोबा ॲप सेवा सुविधा या सेवेची औपचारिक उद्घाटन करण्यात आले. जिल्ह्यातील 18 कृतिशील शिक्षकांना विशेष गौरव प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याप्रसंगी आपल्या भाषणात प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी विद्यार्थ्यांनी सर्वांगीण प्रगतीसाठी प्रयत्नशील राहावे, शिक्षकांनीही विद्यार्थ्यांच्या घडणीत सक्रिय भूमिका निभावावी असे सांगून सर्व शिक्षकांचे कौतुक केले. शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले आणि सांगितले की विद्यार्थ्यांच्या यशामागे शिक्षकांची निष्ठा, परिश्रम आणि प्रेम दडलेले असते. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात मोठे स्वप्न रुजवा आणि त्यांना त्यांच्या स्वप्नापर्यंत पोहोचवण्याचा आत्मविश्वास द्या. शिक्षण हे केवळ ज्ञान देण्याचं साधन नसून व्यक्तिमत्व घडवण्याची शक्ती आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपशिक्षणाधिकारी रुपाली भावसार, शिक्षण विभागातील सर्व विस्तार अधिकारी व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस्तार अधिकारी सुहास गुरव व महेश कोटीवाले यांनी केले, तर आभार विस्तार अधिकारी सुदर्शन राठोड यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.